पैठण तालुक्यातील चितेगाव येथे सराफा बाजारातील मंगलदास ज्वेलर्स या सोने चांदीची दुकाने रात्री 2 ते 2:30च्या दरम्यान चोरट्यांनी फोडून 1.5 लाखांची चांदी लंपास केली आहे. अधिक माहिती अशी की चितेगाव येथील भाजी मंडीमध्ये चेतन मंगलदास जवेरी हे मंगलदास ज्वेलर्स या आपल्या दुकानातून सोने चांदीचे दागिने बनवून विक्री करतात. रात्री 3च्या दरम्यान 3 अज्ञात चोरांनी लोखंडी टामी आणि कटरच्या साहाय्याने दुकानाचे लॉक तोडून 1.5 लाखांची चांदी लंपास केली असल्याचं दुकानदाराचं म्हणणं आहे. चेतन जवेरी यांनी बिडकीन पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास बिडकीन पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येतोय.